जयसिंगपूरमध्ये तेजा फोटोग्राफी फार्मचा उद्घाटन सोहळा उत्साहात. जयसिंगपूर येथील सहाव्या गल्लीतील फॉर्च्यून प्लाझा येथे विविध क्षेत्रातील मान्यवरांसह मित्रपरिवारांच्या उपस्थितीत तेजा फोटोग्राफी फार्मचा उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न झाला. या फर्मचे प्रमुख तेजस भंडारे यांच्या मातोश्री सौ प्रभावती भंडारे व वडील अरुण भंडारे या दाम्पत्यांच्या हस्ते तेजा फोटोग्राफी फर्मचे उद्घाटन झाले. यावेळी सिने अभिनेते डॉक्टर दगडू माने म्हणाले, युवा उद्योजक तेजस भंडारे यांचे फोटोग्राफी व्यवसायात चांगले कौशल्य आहे. उद्योग व्यवसायातील स्पर्धा व आव्हाने स्वीकारून अनेक तरुण उद्योजक स्वतःची ओळख निर्माण करीत आहेत. अशाच पद्धतीनं जयसिंगपूर परिसरात तेजा फोटोग्राफी फर्म ही नवीन ओळख निर्माण करेल. माणसांच्या आयुष्यात फोटो आणि शूटिंग रूपाने प्रत्येक क्षणांच्या आठवणींचा एक अल्बम असतो. त्यामुळे आठवणीचा हा दस्तऐवज कौटुंबिक आणि मित्रपरिवाराच्या नात्यामध्ये अधिक जिव्हाळा निर्माण करीत असतो. त्यामुळे युवा फोटोग्राफर तेजस भंडारे यांनी फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी अशा नवनवीन साधनांच्या माध्यमातून चांगली ग्राहक सेवा करून व्यवसायात नावलौकिक मिळवावा, अशा शुभेच्छा डॉक्टर दगडू माने यांनी दिल्या. यावेळी शिरोळ तालुका फोटोग्राफर ॲडव्होकेट व्हिडिओग्राफर संस्थेचे अध्यक्ष राजू सावंत, कोल्हापूर जिल्हा भटक्या विमुक्त जाती जमाती विकास मंडळाचे सचिव संजीव नाईक, माजी नगरसेवक बजरंग खामकर, ज्येष्ठ पत्रकार व अभिनेते डॉक्टर दगडू माने, चित्रपट निर्माते रामभाऊ लामदाडे, सैनिक वेलफेअर असोसिएशनचे जिल्हा अध्यक्ष संजय माने, शिरोळ शहर माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष संजय इंगळे, दानवाड आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, भरत निर्मळ, सुभाष माने, स्वप्नील माने, स्नेहल निर्मळे, रामदास भंडारे, प्रल्हाद साळुंके, श्री राजपूत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान या उद्घाटन सोहळ्यानंतर सामाजिक, सहकार, राजकीय व कला क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी सदिच्छा भेट देऊन तेजा फोटोग्राफी फर्मला शुभेच्छा दिल्या. Hirkani News करिता विनायक नलवडे, जयसिंगपूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.